श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपण महिला आपल्या दिवसभरातील जास्तीत जास्त वेळ हा किचनमध्ये जातो. किचनमध्ये काम करण्यामध्ये असेल, किचनची साफसफाई करण्यामध्ये असेल किंवा अजून काही असेल, पण आपण जास्त काळ दिवसभरातील जास्त वेळ हे किचनमध्येच असतो. किचनमध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो. त्याच पद्धतीने किचनमध्ये स्वयंपाक करण्याचे काही नियम आहेत. वास्तुशास्त्राचे किचनबद्दल काय विशिष्ट नियम आहेत? किचनबद्दल बऱ्याच रूढी परंपरा आहेत की ज्या पाळल्या जातात. स्वयंपाक करताना असतील, सामान ठेवण्याच्या असतील, किचनची दिशा असेल, गॅसची दिशा असेल, असे बरेचसे नियम किचन संदर्भात आपण ऐकतो. पण त्याबरोबरच गॅसची शेगडी असते, ज्यावर आपण स्वयंपाक बनवतो, तर गॅसच्या शेगडीजवळ अशा काही वस्तू आहेत त्या आपल्याला चुकूनही ठेवायच्या नाही आहेत. या जर वस्तू आपण गॅसच्या शेगडीजवळ ठेवल्या तर आपल्या घरामध्ये धनहानी होऊ शकते, सासू सुनेमध्ये भांडणे होऊ शकतात, घरामध्ये भांडण तंटे होऊ शकतात, आजार पण येऊ शकतं, पैसा येतो पण तो कुठे जातो हे कळणार नाही, पैसा घरामध्ये टिकणार नाही, पैशाला पैसा लागणार नाही. एखाद्या घरामध्ये बघा असं असतं, खूप जण कमावणारी असतात, जवळजवळ प्रत्येकजण कमवतो असतो, पण महिन्याच्या शेवटी बघितलं तर घरामध्ये एक रुपयाही नसतो आणि दुसरीकडून पैसे मागण्याची वेळ येते. घरामध्ये एवढी कमवती मंडळी असून सुद्धा आपली परिस्थिती जी आहे तर ती परिस्थिती बदलायला बराच काळ लागतो आणि आपण आहे तर त्याच परिस्थितीमध्ये फक्त खाऊन पिऊन सुखी आहोत ना, आपली प्रगती होत आहे ना, मग मागे येत आहेत ना, अशी जर परिस्थिती आपल्या घरामध्ये असेल तर नक्कीच तुमच्याकडून ही चूक होत नाही आहे ना, ही गोष्ट तपासून बघा आणि लगेचच या गोष्टींमध्ये बदल करायला सुरुवात करा. या गोष्टींमध्ये तुम्ही बदल कराल तर तुमच्या लक्षात येईल की घरामध्ये पैसा टिकू लागलेला आहे, माता अन्नपूर्णेची आपल्या घरावर कृपा होत आहे, धनप्राप्तीचे मार्गसुद्धा आपल्यासाठी खुले व्हायला लागलेले आहेत, घरामध्ये शांतता निर्माण होत आहे. नवरा बायको असतील, सासू सुना असतील, आईवडील असतील तर त्यांच्यामध्ये सुद्धा सुसंवाद व्हायला सुरुवात झालेली आहे. घरामध्ये एकंदरीत सकारात्मक वातावरण, प्रसन्न वातावरण व्हायला सुरुवात झालेली आहे. तर बघा, गॅसच्या शेगडीजवळ जर आपण साखर असेल, पीठ असेल, मीठ असेल, तूप असेल, या जर वस्तू आपण ठेवल्या तर हे शुभ मानलं जातं, कारण हे जे आहे तर ते शुक्राचं प्रतीक आहेत आणि शुक्र ग्रह आपल्याला सुख, समृद्धी, ऐश्वर, वैभव, संपन्नता देतो. त्यामुळे ह्या जर वस्तू तुमच्या गॅसच्या शेगडीजवळ असतील तर त्या शुभ मानल्या जातात आणि त्या चांगल्या समजल्या जातात. पण या व्यतिरिक्त गॅसच्या अगदी शेगडीजवळच आपल्याला पाण्याचा हंडा असेल तर बघा, बऱ्याच ठिकाणी बऱ्याच किचनमध्ये असं होतं की आपल्या गॅस असतो आणि उजव्या साईडला आपण एक पाण्याचा हंडा भरून ठेवलेला असतो.
स्टँडवर किंवा माठ भरून ठेवलेला असतो पाण्याचा किंवा आपलं जे फिल्टर आहे तर ते अगदी गॅसच्या शेजारी वरतीच लावलेलं असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे. असं असेल तर आपल्या घरामध्ये धनहानी होऊ शकते, आर्थिक नुकसान आपलं होऊ शकतं. पैसा जो आहे तर तो दवाखान्याला असेल, कोर्ट कचेरीला असेल, म्हणजे अनावश्यक खर्च जो आहे तर तो पैशाचा व्हायला सुरुवात होते. तुम्ही म्हणजे लक्षात देऊन बघा की आपण बघा अग्नी, आपण गॅस काय आहे तर अग्नी प्रज्वलित करतो. गॅस काय झाला तर अग्नितत्व झाला. गॅसमधून ज्या ज्वाला निघतात ज्याला अग्नितत्व आणि माठामध्ये असलेल्या हंड्यांमध्ये फिल्टर मध्ये आपण पाणी साठवतो, हे पाणी झालं जलतत्व. जलतत्व आणि अग्नितत्व एकत्र येतं तेव्हा त्या घरामध्ये, त्या वास्तूमध्ये, त्या लोकांच्या आयुष्यामध्ये धनहानी व्हायला सुरुवात होते, आर्थिक नुकसान व्हायला सुरुवात होते. भलेही ते बिझनेसमॅन असेल, पैसा येतो पण तो टिकत नसेल किंवा नोकरी वारंवार सोडावी लागत असेल, नोकरीमध्ये पेमेंट कमी मिळत असेल, अशा बऱ्याचशा गोष्टी होतात. त्यामुळे गॅसपासून किमान हातभर लांब तरी किंवा पाण्याच्या आणि गॅसच्या मध्ये तुम्ही एखादं रॅक ठेवा किंवा काहीतरी ठेवा, असं काहीतरी ठेवा की पाणी आणि गॅस समोरासमोर येणार नाहीत. किंवा बऱ्याच ठिकाणी बघा आपला गॅस असतो, मग एका साईडला आपण वॉश बेसिंग म्हणजे गॅस सिंक असतं आणि एका साईडला गॅस असतो तर ते दूर असतं, तसं चालतं. अशा वेळी तुम्ही मध्ये असेल काहीतरी ठेवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तेल बघा, आपण काय करतो की रोज रोज आपल्याला किचनमध्ये स्वयंपाकासाठी मसाल्याचा डब्बा लागतो, तेल लागतं, म्हणून आपण गॅसच्या बाजूलाच ठेवतो. डाव्या हाताला पण तेल हे चुकूनही आपल्याला गॅसच्या शेगडीजवळ ठेवायचं नाही. तेल जर आपण गॅसच्या शेगडीजवळ ठेवलं, बऱ्याच वेळेला आपण तळणं तळतो बघा, त्यानंतर त्यातलं एखाद्या कढाईमध्ये भांड्यामध्ये तेल उरतं आणि ते तेल आपण तसंच गॅसवर ठेवतो, तर ते सुद्धा करायचं नाही. याने शनीची पीडा, शनीची इडापिडा आपल्याला मागे लागू शकते आणि शनीच्या त्रासामुळे आपल्या जीवनामध्ये संकट, अडचणी यांचा सामना आपल्याला करावा लागू शकतो. कोणतेही काम पूर्णत्वास जात नाही, कामामध्ये अडथळे, अडचणी सतत निर्माण होतात. म्हणजेच आपल्याला कोणतं काम करायचं असं म्हटलं तर एकाच प्रकार असतं, ते काम होईल का, किती अडचणी येतात, माझं हे काम होईल का, होईल का, आपण अशीच जे नवस आहे तर ते करत बसत असतो आणि त्यामुळे ह्या गोष्टी गॅसजवळ ठेवू नका आणि तपासून बघा. आणि आपण स्वयंपाक केल्यानंतर आपला तवा असेल, कढई असेल ती आपण सिंकमध्ये ठेवतो. बऱ्याच वेळेला सिंकमध्ये ठेवलं की वरून नळ चालू करतो, जो टॉप असतो चालू करतो आणि पाणी त्यावरती पडतं, त्यातून एक आवाज येतो. हे जर आपण केलं तर यामुळे आपल्या घरामध्ये ग्रहदोष, ग्रहकलह निर्माण होतात, घरात भांडण तंटे वाढतात. त्यामुळे असं कधीही करू नका. ठीक आहे, तुम्ही स्वयंपाक झाल्यानंतर कढाई असेल, तवा असेल तो सिंकमध्ये ठेवा, पण त्यावर कधी पाणी टाकू नका, पाणी शिंपडू नका किंवा वरतून नळ कधीही चालू करू नका. ते गार झाल्यानंतर त्यावर पाणी सोडा किंवा पाणी शिंपडा किंवा धुण्यासाठी घ्या, गरम असताना कधीही घेऊ नका. पुढची गोष्ट म्हणजे आजकाल आपल्याला किचन सुशोभित करण्याचं किचन खूप छान छान असे किचन ठेवलं पाहिजे. खूप छान छान गोष्टी आपल्याला दिसतात. याच किचनमध्ये ग्रीनरी आहे म्हणून खूप छान दिसतं. मग आपण काय करतो की बरेचसे आर्टिफिशियल प्लांट्स असतील किंवा मनी प्लांट असतील छोट्या छोट्या कपांमध्ये, ग्लासमध्ये किंवा अजून छोटी छोटी झाडं असतील तर ते आपण किचनमध्ये लावतो. किचनमध्ये लावा, पण गॅसच्या जवळ, गॅसच्या आसपास जर आपण ती ठेवली असतील तर हे योग्य मानलं जात नाही. याने सुद्धा आपल्या घरामध्ये दोष निर्माण होतात, आपल्या कामांमध्ये अडथळे निर्माण होतात. त्यामुळे कधीही मनी प्लांट असतील, ग्रीन प्लांट असेल ते गॅसच्या आजूबाजूला किंवा गॅसच्या जवळ आपल्याला ठेवायचे नाहीत. इतरत्र किचनमध्ये दुसरीकडे ठेवले तर चालतात, पण गॅसच्या जवळ, गॅस ओट्यावर आपल्याला ते ठेवायचे नाही आहेत. आणि रोज संध्याकाळी स्वयंपाक झाल्यानंतर किचन पूर्ण स्वच्छ करायचं आहे, क्लीन करायचं आहे, त्यानंतरच आपल्याला झोपायचं आहे. किचन अस्वच्छ असेल तर किचनमध्ये माता लक्ष्मीचा वास जो आहे तर तो कधीच राहत नाही. खरकटे पडलेले असेल, गॅसवर मसाले सांडलेले असेल, पाणी टाकून ते व्यवस्थितपणे आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. यानेच माता लक्ष्मी अन्नपूर्णा देवी आपल्या घरामध्ये निवास करते आणि अन्नपूर्णा देवी किचनमध्ये राहते. जर खरकटे असेल तर अन्नपूर्णा देवी घरामध्ये राहत नाही. अशुद्धी असेल, घाण असेल तर तिथे देवी लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही. त्यामुळे किचन नेहमी क्लीन ठेवा. किचनमध्ये सतत चिलट्या होत असतील तर कधीही अशा किचन जो आहे तर तो व्यवस्थितपणे स्वच्छ करून ठेवा, वाळवून ठेवा. किचनचे कपडा असतात तर तो किचनचा कपडा खराब झालेला असतो, त्यामुळे झुरळ वगैरे होतात, तर ते सुद्धा आपल्याला व्यवस्थितपणे किचनपासनं बाहेर ठेवायचे. आपलं किचन जितकं प्रसन्न राहील ना तितकं आपल्या घरामध्ये अन्नधान्याची बरकत होत असते. बऱ्याच घरांमध्ये बघा ऐकायला मिळतं की आमच्याकडे सगळं आहे, पैसा पाणी सगळं आहे, पण घरामध्ये धान्य टिकत नाही. अशा वेळी त्यांच्या किचनची जी स्वच्छता असते ती स्वच्छता पाळली जात नाही. त्यांचं किचन अस्वच्छ असतं आणि त्यामुळेच त्यांच्या घरामध्ये धान्याला बरकत नसते. बऱ्याच वेळी बघा जेवण झाल्यानंतर खरकाटे असते तसंच ताटांमध्ये असतं आणि आपण सिंकमध्ये ठेवतो, मग ते खरकटं तसंच त्या सिंकमध्ये बऱ्याच वेळेला पडून राहतं आणि जेवण झालेली जी ताट असतात तर तीसुद्धा आपली तशीच असतात. तर चुकूनही आपलं जे खरकाट आहे तर ते तसंच ताटांमध्ये ठेवायचं नाही, ते व्यवस्थितपणे स्वच्छ काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते आपल्याला डस्टबिनमध्ये टाकून द्यायचं आहे. आपली व्यवस्थित जेवणाची भांडी जी आहे तर लगेच धुवून टाकायची आहे. त्याचबरोबर बघा काय होतं, आपण सकाळी दुपारी जेवण करतो आणि ती भांडी तशीच संध्याकाळपर्यंत आपल्या सिंकमध्ये, बेसिंगमध्ये असतात. त्यामुळे चुकूनही अशी भांडी जी आहे तर ती बेसिंगमध्ये ठेवू नका. व्यवस्थित त्याच वेळेला लगेच किचनमध्ये जी भांडी असतात तर ती घासून टाकायची असतात. कारण असं म्हणतात की दिवसातून एक वेळ असा असतो ज्या वेळेस आपले संपूर्ण देवी देवता जे आहेत तर ते आपल्या किचनमध्ये निवास करत असतात आणि किचनमध्ये जर आपण अशी भांडी ठेवली तर देवी देवता थांबतील का? तर अजिबात नाही. त्यामुळे ह्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा की आपली भांडी वगैरे वेळच्या वेळी स्वच्छ करून, खरकाटे वगैरे असेल तर ते वेळच्या वेळी काढून आपलं किचन व्यवस्थित स्वच्छ ठेवा, तरच आपल्याला संपूर्ण अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद मिळेल. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी जी आहे तर ती टिकून राहील. तर किचनमध्ये ह्या सर्व नियमांचं आपल्याला पालन करायचं आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.